गेल्या नऊ ते दहा महिन्याच्या काळात अनेक संस्थांनी अनेकांना कोरोना योद्धा असे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. मात्र त्यातून खरे कोरोना योद्धा किती होते हे त्यांनाच माहीत. मात्र खऱ्या अर्थाने कोरोना योद्धा असणाऱ्या डॉक्टर निर्मला पवार यांना सव्वीस जानेवारी रोजीच्या दिवशी सिन्नर नगर परिषदेकडून त्यांचा कोरोना योद्धा म्हणून झालेला सन्मान हा कौतुकास्पद असल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गेल्या काही दिवसात अनेक वैयक्तिक, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीने अनेकांना कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात येऊन त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. प्रमाणपत्र मिळाल्याने खुश झालेले योद्धे यांनी आपले फोटो सोशल मीडियावर झळकवून प्रसिद्धी मिळवली, पण त्यात किती योद्धे खरे होते हे प्रमाणपत्र देणाऱ्या व घेणाऱ्यांनाच माहीत. मात्र सिन्नर नगर परिषदेच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून केवळ सिन्नरमधील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची जबाबदारी कोरोना काळात लीलया पेलणाऱ्या, आपल्या जीवाची पर्वा न करता इतरांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या डॉक्टर निर्मला पवार यांची कोविड योद्धा म्हणून निवड करत त्यांचा सन्मान केला, म्हणून सर्वच क्षेत्रातून या निर्णयाचे स्वागत होत आहे. योग्य व्यक्ती योग्य निवड झाल्याबाबत डॉक्टर निर्मला पवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या निर्णयामुळे त्यांच्या सहकारी व त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांच्या या निवडीबाबत अनेकांनी सिन्नर नगर परिषद प्रशासनाचे आभार मानले आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तर मी वैशाली बिंडे, सिन्नर ग्रामीण रुग्णालय स्टाफ नर्स आहे इथे. आज सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावर जे सिन्नर नगर परिषदतर्फे जो मॅडमला पुरस्कार मिळालेला आहे त्याचं खरंच खूप कौतुक आहे. कारण कोविड काळामध्ये मॅ आमच्या गायकवाड मॅडमनी जे उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याला कुठल्याच प्रकारची तोड नाही आहे. मॅडमनी खरंच खरोखर खूप महत्त्वाचं आम्हाला आमच्यासाठी काम केलं. आम्ही पण मॅडमच्या सोबतच होतो. त्या काळामध्ये कंडिशन अशी होती की काहीच आम्हाला सुचत नव्हतं आणि आम्ही पूर्ण हे जे निर्माण केलेलं आहे ते सगळं शून्यातनं निर्माण केलेलं आहे. त्या काळात मॅडमनी खरोखर खूप मेहनत घेतली या याच्यासाठी आणि खूप उत्कृष्टपणे आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्हाला सतत त्या आमच्या पाठीशी उभ्या होत्या आणि त्याच्यामुळेच आज आम्ही इतकं काम करू शकलो आणि आम्ही पण मॅडमसोबत उभे राहू शकलो. त्याच्यामुळे हा जो पुरस्कार आहे तो मॅडमला पण मिळालेला आहे आणि त्याच्यासोबत आमचा पण आम्हाला पण मिळालेला आहे.
शिक्षणासाठी बरोबर आम्ही काम केलं तर म्हणजे ही एक आम्हाला पण उत्कृष्ट संधी होती आणि त्याच्यातून काही नवीन गोष्टी आम्हाला पण शिकण्यात आल्या आणि एक महिला म्हणून आणि अधिकारी म्हणून त्यांनी योग्य आणि खूप म्हणजे मार्गदर्शन केलं. आणि कोरोना याच्यात कोणीही म्हणजे लढायला तेव्हा तयार नव्हतं, तर तेव्हा खूप म्हणजे बाकीचे हॉस्पिटलचं पण सिन्नर पूर्ण श म्हणजे शहराचं पण पूर्ण त्यांनी सर्व कारभार व्यव एकदम उत्कृष्टपणे पार पाडला. मग त्याबद्दल त्यांना जे हे पुरस्कार मिळाला. तोच म्हणजे त्यांना मिळाला आणि तो म्हणजे आम्ही पण म्हणजे त्याच्यात सहभागीच आहे. तर त्याबद्दल मॅडमचं म्हणजे म्हणावं तेवढं कौतुक करावं आणि आम्हाला पण त्याचा अभिमान आहे.
सिन्नर ग्रामीण रुग्णालयाची सुरुवात ही मुळातच कोविडमध्येच झाली. म्हणजे कोविड काळात जेव्हा रुग्ण ॲडमिट करण्यासाठीच पहिला आदेश आला की सगळे पॉझिटिव्ह पेशंट्स आहेत किंवा काही संशयित पेशंट आहे हे ॲडमिट करून घ्यायचे, पहिल्या दिवसापासूनच मॅडमने चॅलेंज म्हणजे स्वीकारायला सुरुवात केली. जेव्हा बिल्डिंगमध्ये काही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं आणि पूर्ण बिल्डिंग रिकामी होती, त्यावेळेस अगदी सुरुवातीपासून बेड टाकण्यापासून तर सगळी बिल्डिंगची साफसफाई करण्या करण्यापासून तर सगळी अरेंजमेंट मॅडमने त्या काळात केली. आणि हे खरोखरच एका नवीन वैद्यकीय अधिकाऱ्याला जे ज्यांनी पहिल्यांदा ऑर्डर घेऊन त्या जॉईन झाल्या होत्या त्यांच्यासाठी चॅलेंजिंग होतं. दुसऱ्या दिवशी कोविडचे सगळे स्वॅब घेणं हे पण खूप मोठं, कारण ट्रेनिंग्स खूप कमी लोकांचे झाले होते, त्यात कोणी डेअरिंग करत नव्हते की मी स्वॅब घेणार आहे किंवा काय करणार आहे. तर ती कारण परिस्थिती फारच प्रतिकूल होती आणि त्या परिस्थितीत भीती त्या आजाराची एवढी होती की आपण नंतर आपल्यालाच काही इन्फेक्शन झालं किंवा काय झालं. तर अशा प्रतिकूल परिस्थितीत मॅडम न डगमगता त्यांनी हॉस्पिटलचं व्यवस्थित सगळं सुरू केलं, व्यवस्थित पेशंट ॲडमिट केले, सगळ्यांचे स्वॅब घेतले, त्यानंतर प्रॉप सगळं चॅनलिंग केलं व्यवस्थित. आणि ह्या पूर्ण कोविड काळात ह्या हॉस्पिटलचं असं वैशिष्ट्य आहे की सिन्नर ग्रामीण रुग्णालयाचं की ते एकही डेथ आजपर्यंत आजता आजतागायत नोंदवली गेली नाही. आणि <clears throat> महत्त्वाचं म्हणजे त्या काळात बाहेरच्या तालुक्यातनं लोक विचारायला यायचे की आम आम्हाला बेड मिळेल का. मुंबईहून बरेच लोक डायरेक्ट ज्यांचा सिन्नरचा आधार कार्डावर पत्ता आहे असे लोक परस्पर मुंबईहून डायरेक्ट सिन्नरला ॲडमिट व्हायला यायचे. तर त्यावेळेस आम्हाला अभिमान पण वाटायचा. पण दुसरी अशी गोष्ट होती की आमच्याकडे ऑलरेडी भरपूर बेड संख्या रुग्णसंख्या असल्यामुळे त्यांना बेड आम्हाला सहजपणे देता यायचं नाही. <clears throat> ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय हे मॅडमला जातं. मॅडमचं नियोजन त्या काळात उत्कृष्ट होतं. कमी वय मॅनपॉवर असताना, लोकांना भीती असताना त्यांनी कमी मॅनपॉवरमध्ये सगळं हॉस्पिटल व्यवस्थित रन केलं. म्हणजे स्वॅब घेण्याची वेगळी गोष्ट होती, patient I P D section हा वेगळा होता, रिपोर्टिंग वेगळं होतं, शिवाय डेली मीडिया किंवा बाकी म्हणजे फोनच्या माध्यमातून असो किंवा पदाधिकारी असो यांना डेलीच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागायच्या. हा सगळा प्रचंड स्ट्रेसफुल अनुभव होता आणि यातनं अगदी कुठल्याही प्रकारचं प्रतिकूल एकही घटना न घडता सिन्नर म्हणजे सिन्नर शहर आज जे कोरोनामुक्तच्या वाटेकडे चाललं आहे याच्यात बऱ्यापैकी श्रेय हे गायकवाड मॅडमचं आहे. त्यामुळे आज जो त्यांना पुरस्कार भेटला आहे हा त्यांचा कार्याचा यथोचित गौरव झाला आहे असं मी मानतो आणि मॅडमला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. नमस्ते.
सर्वप्रथम मी आज नगरपालिका सिन्नर यांनी जो काही माझा पुरस्कार देऊन गौरव केला त्याबद्दल सी ओ साहेब संजय केदारजी, तसेच नगराध्यक्ष किरण डगळे साहेब, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले साहेब, हेमंत नाना वाजे सर्वांचे म्हणजे नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. कारण कोविड काळामध्ये काम हे चालूच होतं. हे काम, हा पुरस्कार जरी मला एकटीला मिळाला असला तरी सिन्नर ग्रामीण रुग्णालयाचं जे काही पूर्ण टीम आहे त्या सर्व टीमचा यामध्ये वाटा आहे. कोणताही अधिकारी किंवा डॉक्टर काम करत असतो तर त्यामागे आपण म्हणतो की पडद्यामागचे कलाकार हे राहून जातात, असे माझे जे सर्व काही या कामामध्ये मला मदत करणारे माझे सहकारी डॉक्टर खैरनार सर म्हणा किंवा इथले स्टाफ रावळ सिस्टर, बिंड सिस्टर, तसेच इतर माझे doctor Thakare madam, Bhalerao sir, Walwe sir आणि इथले स्वच्छता कर्मचारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी असं बघितलं बऱ्याच करोना हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलची अवस्था ही खूप खराब होती, पण इथले आमचे जे काही कर्मचारी होते त्यांनी एकही दिवस न घाबरता स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता येथे काम केलं. त्या त्या सर्वांचा मला जो पाठिंबा होता त्याचमुळे मी हे करू शकले. त्यामध्ये रामा लोंढे असतील, आशफाक शेख असतील किंवा मोमीन दादा असतील, सर्वच जणांचे आभार मी येथे मानत आहे. नाव घेणं सगळ्यांचं शक्य नाही, तरी पण सर्वांचेच मला इथे पाठबळ लाभले. या व्यतिरिक्त सिन्नरकरांना एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे की आता आम्हाला एक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांच्या माध्यमातून एक नेतृत्व सिन्नर ग्रामीण रुग्णालयाला हे आत्ता मिळालेलं आहे आणि यापुढे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतच राहणार आहोत. कोविडमध्ये काम केलं आहे, आता नॉन कोविड संदर्भातही मॅडमच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम होत राहणार आहे. शेवटचं म्हणजे की ह्या सर्व कठीण काळामध्ये जाताना माझी जी काही फॅमिली आहे त्यांचा मला खूप सपोर्ट मिळाला. माझे मिस्टर डॉक्टर सुशील पवार यांनी मला वेळोवेळी मदत केली आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझ्या घरी जाण्याचं टायमिंग कधी फिक्स नव्हतं, पण अशाही काळामध्ये माझे सासू सासरे, माझे पती यांनी कुठल्याही प्रकारची तक्रार केली नाही, जेणेकरून मी येथे काम एकदम मनसोक्तपणे आणि पूर्ण वेळ देऊन करू शकले. त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियांचे आभार मानते आणि सिन्नरकरांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि सर्वांनी भरभरून कौतुक केलं, त्याबरोबर त्यामुळे सर्वांचे मी आभार मानते.